नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीस, पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये आवक ही एकशे ऐंशी गाडी आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये चांगली प्रमाणात आवक आलेली दिसून येत आहे. तर आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एक नंबर कांदा हा अठरा एकोणीस रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर काही क्वचित लॉट वीस रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत एक रुपयाने. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक एकशे ऐंशी गाडी, नवा कांदा एकशे वीस गाडी, तर जुना कांदा साठ गाडी. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, तर सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एक रुपयाने कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एक नंबर कांदा हा एकोणीस रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर काही क्वचित लॉट वीस रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर गुलटी कांदा हा तेरा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत विकलेला दिसून येत आहे. तर तीन नंबर कांदा हा बारा रुपयापासून चौदा रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर चिंगळी कांदा हा सहाशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.